काखेत कळसा गव्हाला वळसा कशाला, काखेत कळसा गव्हाला वळसा कशाला, तुमच्या पुढ्यात कुठं देवी हजारीचा मसाला. हाय दीदी, हॅलो शेलार दादा, विशाल दादा, गुड मॉर्निंग. दीदी आपकी लिपस्टिक खूबसूरत है. Thank you, धन्यवाद. मंडळ आभारी आहे. लाईव्ह लाईक करा दी. हं? काहून बरं? हम्म. लेकिन क्यों? Why you want my बाल पीछे पीछे?
काय रे भाई? हां, आता काय? बाबा. हं? पहिला लाईव्हला लाईक करा, मग बाकीचं बघीन तुमचं. मयूर माळे, हाय मयूर दादा. लाईक तर राहिलं बाजूला आणि हे करा आणि ते करा. मेसेज कशाला डिलीट करतायत बरं मयूर दादा? जे काय असलं हाय केलं होतं, डिलीट करायची गरज काय होती बरं? रे भाई. अं, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला देखील सब करत चला. सो प्लीज दादा नको म्हणा. काय म्हणू मग मयूर? जब रेडी हो मॅम जाने के लिए. हां, कामं काय मला तेवढीच. तो एक बाई माझा पिक्चर सोडत नाही. माझे हेअरकट करायचे आहे, मला नाही जायचंय बरं तिकडे. माझ्या सलूनवाल्याकडेच जाईन अजय दादा. अगर आपको गुस्सा है तभी चलेगा, लेकिन मैं मुंह पे बात कर रही हूँ आपसे कि मैं नहीं जाऊंगी वहाँ पे. सो सॉरी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी. <clears throat> Thank you. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, कमेंट. तो किसके पास करवाओगे? वो जो मेरे डेली वाली जो है ना ब्यूटी पार्लर वाली, जहाँ पे मैं रेगुलर जाती हूँ, तो वहाँ पे ही कर लूँगी सर जी. अनिल दादा, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा डबल टच करून स्क्रीनला. आणि ओके दीपक दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. अ, मैं आज पता नहीं है because घर पे मेहमान आने वाले हैं. जय भीम अनिल दादा, दीपक दादा म्हणतायत. जय भीम अ, दीपक दादा, तुम्हाला सुद्धा धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. अं, हम्म येस, मैं वहाँ पर ही करवाऊंगी.
अ, मैंने वहाँ पे कैसे अपॉइंटमेंट लेके रखा है, उन्होंने बुलाया भी था, लेकिन मैं जाऊंगी जब मुझे जाना होगा. मैं भी चले जाऊँ ना, नहीं ना. जय भीम दीपक दादा, like done, thank you Anil दादा, धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. ब्युटी पार्लरचं काय आहे ते बाई, काय सांगू तुम्हाला दीपक दादा, पार्लरवाल्याकडे जाण्यासाठी सांगतात बरं ते दीपक दादा किती दिवस झाले बरं लाईव्हमध्ये. Yes, I want to go with there, no. That time I will take a live and uh, I will show you the Ajay ji. ठीक है? Don't worry. Ma'am live में देखना आप हेयर कट करवाओ तब. हाँ जी, दिखाऊंगी ज़रूर. Don't worry Ajay ji, thank you so much. कि मुझे सच में हेयर कट करने हैं because बहुत अ, अभी शेपलेस हो गए, इसके लिए तो जाना ही पड़ेगा. I want to go. वो नहीं बता पाऊंगी मैं कब जाऊंगी, कितने बजे जाऊंगी, लेकिन जब भी जाऊंगी वहाँ पे मैं लाईव्ह लूंगी, आपको दिखाऊंगी, ठीक है? काय घोर आहे, मी जाऊ का तुमच्यावरचं? <laughs> कशाला जायच्या वार्तावर, थांबा की. आ जाओ मैं प्लीज, मैंने बोला था ठीक है संडे को जाऊंगी. ठीक है मैं जाऊंगी, why not, sure. चलो मैं कचरा डाल के आती हूँ, जस्ट वेट एंड वॉच. तुम्ही काही जात नाही, मीच जातो आज.
आलीच मी. चला बाय. पाहून चालले बरं अनिल दादा. मला ना खरंच खूप हेडेक आलाय आता या गोष्टीचा. खरंच एवढं हात धुवून पाठी लागण्यासारखी गोष्ट नाही. जाणार बोलले तर जाईन ना बरं मी अजय दादा. हाँ हाँ जी, I will accept your request, but please don't cry and don't force me again and again. You just go, go, go. When I want to go, no, that time only I will give. ठीक आहे. अहो दीपक दादा, ते इतके फोर्स करतायत की जा म्हणून, जा म्हणून, आत्ताच जा, लगेच जा बोलले होते संडेला जाणार आहेत केस कापायला, तर तुम्ही आत्ताच जा आणि मी तुमचा मोठा फॅन आहे, सो प्लीज ऐका माझं असं आणि हमूक आणि ढमुक आणि तमुक. बरं काय सांगू या माणसाला, पाठीच लागलेत हात धुवून बरं. एक तर माझे मिस्टर पण ओरडले त्या दिवशी, हे काय पोते फालतूगिरी. हाय प्रकाश दादा, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. नाही तर काय बरं, जाईन मी, बट आत्ता नाही जायचंय मला बरं. मी जाईन तेव्हा जाईन, सांगेन ना बरं. नाही तेव्हा लाईव्हच घ्या, मला बघायचं आहे असं नाही असं नाही तसं. जेवण पाणी व्हायचंय दादा अजून बरं. एवढ्या लवकर जेवत नाही, एक वाजता जेवतो तेव्हाच बनवते मी, इतक्या लवकर बनवत नसते बरं जेवण मी दादा. सो त्याच्यामुळे. तुमचं झालं का चहा पाणी प्रकाश दादा?
ना, कारण पैसे नको जायला पाहिजे. असे पण छान दिसते तुम्ही ते. हो ना. नाही, ती म्हणाली होती मला पार्लरवाली की ज्यावेळेस तुमचं अ, हे हेअर स्टाईल की हेअर कटिंग करायची असेल ना, तेव्हा मी सांगेन तुम्हाला, because एक आफ्टर वन मंथच्या नंतर तुम्ही या आणि करा. हो ना, या भडक. <laughs> ह्यांना काय होतं काय माहिती, नुसते रिकत बसतात बरं बाजूची. काहीच समजून नाही राहिले मला पण. ओके, कंटाळले मी बरं त्या माणसाला. बरं झालं बुवा. हे दो चार किलोमीटर लंबा आहे. बैंगनची भाजी हिरव्या मिरच्यांची ग बाई, किती छान हो दादा, लय मस्त. आमचा आता नाश्ताच फक्त झालाय बरं, बाकीचं अजून घ्यायचंय, करायचंय. आज खरंच खूप छान दिसत आहे ते तुम्ही. Thank you. बरं, हे सगळं क्रेडिट जातं आपल्या प्रगती ताईला. इन्स्पायर केलंय मला त्यांनी. <laughs> कुठे जाणार काय सांगू तुम्हाला मी माझी कथा. अं, तुम्ही पण या बरं. ठीक आहे, येतो आम्ही पण. सगळं कठीण करून ठेवलंय माणसाने बरं नुसतं. व्हिडिओ पण करायचे होते आणि खूप दिवस झाले, काल घालणार होते, बट साफसफाईमध्ये काय टाईम मिळाला नाही. तर म्हटलं आज आहे टाईम, थोडा वेळ तर काढून घ्यावा. म्हणजे अं, नेसावी साडी असं. काय जेवण मग? जेवणाचा अजून पत्ता नाही दीपक दादा, बघू आता काय. व्हिडिओ बघितला का? कोणत्या व्हिडिओचं बोलताय प्रकाश दादा तुम्ही? मटन आहे का? हो, दोन्ही पण असणार आहे. बरं, या दीपक दादा तुम्ही पण जेवायला. हम्म, काय करू मी? डोक्यावर बर्फ ठेवलाय मी, इतकी शांततेने आहे ना. खूप आता इरिटेड व्हायला लागले. या दीपक दादा, हक्काने या बरं, खरं सांगते, या जेवायला इकडेच आहे. मग भंतेजींचा व्हिडिओ तुम्ही टाकलात का? तुम्ही त्या दिवशी पण बोलला होता, पण मला काय एवढं लिटरली कळलं नाही काय म्हणालात तुम्ही प्रकाश दादा. <laughs> नाही आलाय मला प्रकाश दादा तुमचा कुठला व्हिडिओ. म्हणजे तुम्ही तुमच्या इन्स्टा आयडीला टाकलायत का, की मला सेंड केलेत तुम्ही? इरफान अख्तर, हॅलो डिअर भाभीजी, हॅलो. ओपनिंगचा व्हिडिओ नाही नाही, मग मला कसला व्हिडिओ मिळाला नाही बरं, मी बघितला नाही अजून. तुमचं मला तुम्ही मला सेंड नाही केलं प्रकाश दादा, मी चेक केलं तुम्ही बोललात त्यावेळेसच. पुन्हा एकदा मला रिसेंड करा बरं. तुम्ही तुमच्या आयडीला टाकला असेल तर मी जाऊन तिथे बघते, पण तुम्ही मला कुठल्या व्हिडिओत पाठवलेला नाही आहे बरं प्रकाश दादा, मला नाही आलाय बरं तो व्हिडिओ. दीपक दादा गेलात की काय बरं? प्रगतीताई नाही आली बरं लाईव्हले. इडलीवाला आला. कहने वाले मुझको फरेबी, कौन फरेबी है ये बता. शर्मिंदगी है ऐसा भी क्या कि मुझे कुछ भी याद नहीं. क्या हुआ तेरा वादा, ये कसम, वो इरादा, भूल गई जिस दिन भी. कमेंट करत राहा. व्यंकट दादा, your face looks like Italy too. हम्म इटली सारखा दिसतोय का? काय पण बोलू राहिले भाई तुम्ही तर. व्यंकट दादा, झाला का चहा पाणी तुमचं? जेवण झालं असेल बरं. लाईव्हला लाईक करत चला बरं. वरती बसत राहण्यापेक्षा जरा कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. परत पाठवला व्हिडिओ. तुम्ही डिलीट का करता मलाच काय कळत नाही. कशाला डिलीट करता तुम्ही मेसेज? जे आहेत ते राहू द्या ना, नका डिलीट करत जाऊ तुम्ही.
मेसेज डिलीट नका करू बरं व्यंकटी दादा तुम्ही, परत प्रॉब्लेम होईल मग माझ्या आयडीला. सगळ्यांनाच सांगते मी, मेसेज जसे आहेत तसे पडू द्या, मी एक्सेप्ट करीन. काय कशी चुकी झाली असेल तर बरं मी समजून घेईन बरं, पण मेसेज डिलीट करू नका तुम्ही. आज काय सुट्टी आहे, आत्ता उठलो. हो का, मज्जा आहे राव तुमची. बरं ठीक आहे, मेसेज डिलीट करत नाही, लाईव्ह काढून घेतो बरं. काय चालेल, मला काही वांधा नाही, पण तुम्ही मेसेज डिलीट करू नका. मेसेज डिलीट केला तर प्रॉब्लेम होईल ना. बहुतांश लोकांचं मी ऐकलेलं आहे आणि ॲक्च्युली नका करत जाऊ बरं. बाकी चहा पाणी झाला तुमचा? आत्ताच उठलेत बोलतात, मग कसला चहा पाणी झाला असेल तुमचा? थांबा बरं, मी परत येते, थांबा. काय काय बरं असं.